एखाद्या दिवशी जर बाहेर जर जेवायला गेले हॉटेलवरती, तर तुम्ही जर एखाद्या दिवशी हॉटेलवरती जेवायला गेले तर तुम्हाला कंटाळा येणार नाही, तुम्हाला म्हणजे आनंद वाटतो. 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले, 5 दिवस गेले, तुम्हाला तर कधीच कंटाळा येणार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर सांगितलं की बार हमेशा तुम्ही इथं काय करायचं माहिती आहे का, काम करायचं आणि इथं जेवायचं, तुम्ही जेवणार नाही, तुम्ही घरचा डबा मागसाल. म्हणजे आपल्याकडे पद्धतच अशी आहे, जो धाब्यावरती जो काम करतो ते घरची भाकर खातो आणि जो घरची भाकर खातो तो धाब्यावर जेवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. तसंच या sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जो विषय घेतलेला आहे तो झिरो मशागत शेती तंत्रज्ञान जे आपण बऱ्याचदा बघतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा काय झालं माहिती आहे का, आता मी एक जोशी बॉनचा एक व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये ती गोष्ट खटकली आणि त्याच्यानंतर आपण ठरलं की आपण आता 100% याच्यावरती एक व्हिडिओ बनवायचा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकऱ्याचं असं झालं बघा, जोपर्यंत शेतकरी स्वतःहून त्या क्षेत्रामध्ये वळत नाही आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास करत नाही, शेती हा विषयसुद्धा स्वतःचा अभ्यास करण्याचा विषय आहे. म्हणजे शेतीकडे वळलं म्हणजे शेतकरी झाला किंवा शेती करतो म्हणजे शेतकरी झाला, तर त्याचा अर्थ असा नाही आहे. शेती करत असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतात. वातावरणातील बदल, जमिनीतली ज्या गरजा आहेत, मातीचं परीक्षण आहे, त्याच्यानंतर पाण्याचं निरीक्षण आहे, प्रत्येक गोष्टीकडे आपल्याला बारकाईनं बघावं लागतं, त्याच्यानंतर आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. परंतु या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या जातात आणि भलत्याच गोष्टीकडे आपण लक्ष देतो. मित्रांनो, पहिल्यांदा ही गोष्ट समजून घेऊया की झिरो मशागत तंत्रज्ञान म्हणजे काय. मित्रांनो, झिरो मशागत तंत्रज्ञान म्हणजे कसल्याही प्रकारच्या जमिनीमध्ये हा आपल्याला काय करायचं नाही, नांगरट काढायचे नाही, वखर आणायचा नाही, जे गवत उगतंय त्याच्यामध्ये फक्त ग्रास कटर किंवा इळा किंवा कशाने ते गवत कापून घ्यायचं आणि ते शेतामध्ये तसंच कुजवून द्यायचं. मित्रांनो, काय झालं माहिती आहे का, ही जी संकल्पना आहे तर ही फक्त शेतीतला खर्च म्हणजे जो वाढलेला आहे तो खर्च कमी करण्यासाठी या संकल्पनेचा वापर केला जातो. याच्या पलीकडे याच्यामध्ये दुसरा काही फायदा नाही. आता मग बऱ्याचदा असं म्हणजे विचारलं जातं की ठीक आहे बाबा की याच्यामध्ये खर्च कमी होतो, परंतु मग उत्पन्नामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तोटा होतो. आता तोटा कसा होतो, तर बऱ्याचदा शेतकऱ्यांचे मी खाली कमेंट बघितलं तर त्याच्यामध्ये त्यांनी सुस्पष्टता सुद्धा दिलेली आहे की एखाद्या शेतामध्ये जर समजा आपण जर विचार केला की 10 क्विंटल जर कापूस होत असेल आणि 10 क्विंटल कापूस होण्यासाठी जर 60,000 रुपये जर खर्च येत असेल, म्हणजे आता बरेच जण म्हणतात की एवढा खर्च येत नाही. मित्रांनो, आपण स्वतःचं सुद्धा मेंटेनन्स जे आहेत त्याचा आपण काय केलं पाहिजे, त्याच्यामध्ये लागू म्हणजे लावलं पाहिजे. कारण की आपण कष्ट करायचे म्हणजे आपल्या कष्टाचा सुद्धा त्याच्यातून मोबदला भेटला पाहिजे, असा आपण त्याच्यामध्ये व्यवहार ठेवला पाहिजे. मग मला सांगा, एक फक्त मी एक्झाम्पल दिलं, आता कोणाचा 60 होतो, कोणाचा 30 होतो, कोणाचा 20 होतो, कोणी 10 करतो, मग त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. आपण फॉर एक्झाम्पल त्याचं उदाहरण आपण दिलेलं आहोत. म्हणजे त्याच्यावरती सुद्धा म्हणजे बरेच जण आपल्याला सांगतील की नाही सर एवढा खर्च येत नाही, असं तसं, ठीक आहे, चालतं.
जो खर्च होतो तो खर्च होतो. मग मला एक सांगा, आपण झिरो तंत्रज्ञान मशागतीनं जर आपण शेती जर केली तर आपल्याला काय होतं माहिती आहे का, की नांगरटीचा खर्च आहे, रोटर आहे, तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर पाळ्याचा खर्च आहे, ह्या जो खुरपणीचा खर्च आहे, हा जो खर्च आहे तो वाचतो. आणि तुम्हाला जर 5 क्विंटलचं जर उत्पन्न जर भेटलं तर आपण त्याच्यामध्ये काय म्हणतो की माझा एवढा खर्च वाचला, मग 5 क्विंटलचं उत्पन्न जर कमी झालं तर माझा म्हणजे 60,000 रुपये खर्च वाचला आणि माझं उत्पन्नाचं जे 7,000 रुपये क्विंटलनं कापूस म्हणजे 35,000 रुपये माझे कमी झाले, परंतु मी त्याच्यामध्ये नफा आहे माझा. परंतु शेतकरी मित्रांनो, मला एक सांगा, साधं गणित आहे, जर तुम्हाला सांगतो मी, एखादा मुलगा म्हणजे मुलांना खर्च लागतो म्हणून आपण मुलांना फायदा घालायचं सोडत नाही. म्हणजे याच्या पलीकडे माहिती आहे का, या साध्या साध्या गोष्टी लक्षात येत नाही की ती शेती कशा प्रकारे दिसते, तिचं उत्पन्न खरंच किती कमी होतं. मग ह्या म्हणजे प्रत्येक वर्षी नवनवीन तंत्रज्ञान येतं, त्यातले बरेच सक्सेस आहेत. सक्सेस कशामुळे आहेत ते सांगतो. आपण बऱ्याचदा बघतो काय माहिती आहे का, की ज्या टायमाला भारतानं जागतिकीकरणाचा स्वीकार केला त्याच्यानंतर काही गोष्टी आपल्याला लक्षात आल्या असतील. ती जागतिकीकरणाचा स्वीकार केल्याच्या नंतर सुद्धा काही इफेक्टिव्ह गोष्टी आहेत. त्या इफेक्टिव्ह गोष्टी कोणत्या आहेत ते आपण पहिल्यांदा काय केलं पाहिजे, त्या मुद्द्यावर लक्ष दिलं पाहिजे. ज्या टायमाला भारतानं जागतिकीकरणाचं जे नियोजन आहे ते जेव्हा स्वीकारलं त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, की हरित क्रांतीचा आपण म्हणतो की त्याला म्हणजे स्वीकार केला आणि त्याच्यामध्ये काय झालं की नवीन व्हरायट्या उपलब्ध झाल्या आणि नवीन व्हरायट्या उपलब्ध झाल्यामध्ये शेतीमध्ये जे जुन्या व्हरायट्या आहेत त्यांच्यापेक्षा या नवीन व्हरायट्याचे जे आपण त्याला म्हणतो की त्यांची जी रोगराईच्या विरुद्ध काम करण्याची जी त्यांच्यामध्ये क्षमता आहे ती मोठ्या प्रमाणात होती, परंतु प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये ती क्षमता कमी होत गेली आणि त्याचा तोटा शेतकऱ्यांना होत गेला. त्याचप्रकारे आपण जर एखादं नवीन तंत्रज्ञान शेतीमध्ये जर लागवड म्हणजे वापरात आणलं की ते 4-5 वर्षापर्यंत आपल्याला चांगलं फायदेशीर ठरतं, तोटा होत नाही. हे माझं सुद्धा एक अनुभव आहे. आता तो तोटा कसा होत नाही तर हे आपल्याला जर बघायचं असेल तर एक सांगतो, तुम्ही जर एखाद्या दिवशी जर बाहेर जर जेवायला गेले हॉटेलवरती, तर तुम्ही जर एखाद्या दिवशी हॉटेलवरती जेवायला गेले तर तुम्हाला कंटाळा येणार नाही, तुम्हाला म्हणजे आनंद वाटतो. 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले, 5 दिवस गेले, तुम्हाला तर कधीच कंटाळा येणार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर सांगितलं की 12 हमेशा तुम्ही इथं काय करायचं माहिती आहे का, काम करायचं आणि इथं जेवायचं, तुम्ही जेवणार नाही, तुम्ही घरचा डबा मागसाल. म्हणजे आपल्याकडे पद्धतच अशी आहे, जो धाब्यावरती जो काम करतो ते घरची भाकर खातो आणि जो घरची भाकर खातो तो धाब्यावर जेवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. तसंच या जमिनीचं सुद्धा आहे. आपण याच्यामध्ये नवीन जर तंत्रज्ञान जर आणलं तर त्याच्यामध्ये आपल्याला 100% फायदा होतो, परंतु तो काही काळापुरता मर्यादित असतो. आता बऱ्याचदा काय झालं, रासायनिक खतांचा ज्या वेळेस भडीमार झाला त्यावेळेस रिझल्ट भेटले. आता परत काय म्हणतात माहिती आहे का, की सेंद्रिय शेतीकडे वळा.
शेणखताकडे वळा. म्हणजे ह्या गोष्टी काय आहेत तर परत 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 तिथंच रिपिटेशन होत चालतं. त्याच्या पलीकडे सांगतो, पूर्वी सांगायचे पट्टा पद्धत लावा. पूर्वी म्हणजे काय, ह्या मागच्या 6 ते 7 वर्षाच्या अगोदर काय म्हणायचे, पट्टा पद्धत कपाशीची लागवड करा. नंतर काय झालं माहिती आहे का, त्याच्या अगोदरची गोष्ट सांगतो. त्याच्या अगोदरची पद्धत होती तर शेतकरी काय करायचा, 4x4, 3x3 किंवा 2x2 असं अंतर कपाशीमध्ये ठेवायचं. पण तेव्हा काय व्हायचं, उत्पन्न कमी यायचं. नंतर पट्टा पद्धत आली. मग आता काय झालं माहिती आहे का, बऱ्याच जणांना वेगवेगळे तंत्रज्ञान आणलं. काहींनी सांगितलं की झाडाचं अंतर आणखी वाढा, काहींनी सांगितलं 2x2 करा, काहींनी सांगितलं 7x4 करा, काहींनी सांगितलं 7x3 करा. म्हणजे वेगवेगळे तंत्रज्ञान, म्हणजे प्रत्येकजण येतो आणि शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं काम करतो. मित्रांनो, हे जर टाळायचं असेल आपल्याला तर आपण स्वतः त्याच्यामध्ये काहीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये जर आपलं स्वतःचं जर आपल्याला आपण काय म्हणतो त्याला, जर स्वतःचं जर आपल्यामध्ये आपण जर त्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं नाही तर आपल्याला लोक वेड्यात काढण्याचं काम करतात. बऱ्याच जणांना वेगवेगळ्या संकल्पना काढल्या. शेतकरी मित्रांनो, सर्रास फायदा एक काही थोडक्यात काही गोष्टी तुम्हाला सांगतो, त्याच्या पलीकडे तुमची इच्छा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, तुम्हाला जे करायचं ते करा, त्याच्यावरती वाद नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, मी एक सांगतो तुम्हाला, साधी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. तुमची जे सेंद्रिय कर्ब आहे जमिनीतला, याच्यावरती दुमत नसलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही रासायनिक खताचा जो भडीमार करता तो थांबवला पाहिजे. ह्या साध्या साध्या गोष्टी जर आपण शेतीमध्ये जर थांबवण्याचा प्रयत्न केला तर 100% आपल्याला रिझल्ट येतो. मित्रांनो, विषय होता झिरो मशागत शेती तंत्रज्ञान चांगलं की वाईट, तर मी नेहमी सांगतो हे तंत्रज्ञान अजिबात चांगलं नाही. त्याच्या पलीकडे सांगतो, प्रत्येकाने वेगवेगळ्या संकल्पना दिल्या हो शेतकऱ्यांना. म्हणजे प्रत्येकजण येतो आणि प्रत्येकजण वेगवेगळी संकल्पना देऊन जातो. म्हणजे आता पहिल्यांदा एक संकल्पना आली की मोठ्या प्रमाणामध्ये जमिनाचा जो डबल नांगरट काढा, असं कृषी खातं म्हणायचं. मग डबल नांगरट काढा, रुटर मारा. आता म्हणतात की रुटरनं जमीन मोठ्या प्रमाणामध्ये दाबल्या जाते, त्याच्यामध्ये कडकपणा येतो. म्हणजे वेगवेगळ्या संकल्पना प्रत्येक वर्षी येतात आणि ह्या संकल्पनामध्ये शेतकरी गुरफटतो आणि जर ट्रायल करायला जातो, बऱ्याचदा ट्रायलमध्ये नुकसान होतं. मित्रांनो, आपण त्याचा अभ्यास करा, 100% आपल्याला या गोष्टींचा सुद्धा फायदा होईल. परंतु काय चांगलं आहे काय वाईट आहे, कारण की दुसऱ्याकडे बघून शेती होत नसते. काय दुसऱ्याकडे बघून शेती होत नसते. आता माझ्या मागं जो डाळिंबाचा प्लॉट आहे तो 16 वर्षाचा प्लॉट आहे. 16 वर्षाचा प्लॉट आहे. यावर्षी मी तो धरला नाही पाण्याची अडचण असल्यामुळं. परंतु एक माझे लक्षात ठेवा, प्रत्येकजण डाळिंबामध्ये सक्सेस झाला का? प्रत्येकजण सीताफळामध्ये सक्सेस झाला का? प्रत्येकजण जांबामध्ये सक्सेस झाला का? नाही झाला. परंतु मग इथं काय होतं माहिती आहे का, आपली स्वतःची जी म्हणजे काम करण्याचं जेवढं हे आहे, आपल्याला मेंटॅलिटी आहे किंवा आपलं जिथं नॉलेज आहे, त्या नॉलेजचा पूर्ण जर झोकून आपण तिथं जर काम केलं तर आपल्याला 100% त्याचा फायदा होतो, याच्यात कसलंच दुमत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.